नमस्कार. आज वसई विजयोत्सव ह्या कार्यक्रमासाठी आपल्या पालघरच्या जिल्हाधिकारी कलेक्टर मॅडम ह्या देखील आलेल्या आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
आजच्या ह्या इव्हेंट बद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपला 287वा विजयोत्सव दिवस वसई येथे साजरा होतोय. खूप आनंददायी वातावरण आहे आणि सगळ्या लोकांची जी उत्सुकता आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळते. खूप चांगलं वाटलं इथे येऊन आणि निश्चितच आपला 3 दिवसाचा एक मोठा कार्यक्रमाचा इथे नियोजन होता, पण पावसाळ्यामुळे ते कार्यक्रम आपण करू नाही शकलो, तर ते कार्यक्रम पुढे महानगरपालिका करणार आहे, तेव्हाही आपण लोकांना चांगला प्रतिसाद देण्याची अपेक्षा धरतो.
तुम्ही जेव्हा वरून आता नरवीर चिमाजी अप्पाला हार घातल्यानंतर तुम्ही वसईचं वैभव वरून जवळून बघितलं, थोडकंच बघितलं परंतु जवळून बघितलं, तर आता पुढील तुम्ही वसईच्या विकासासाठी तुमच्याकडून काय?
दोन्ही आमदार महोदय आणि मी आम्ही वसईचा एकंदरीत वरून एक चित्र बघितला आणि आम्ही तेच चर्चा केली की कसा हे जो निसर्ग आहे याला चांगल्या पद्धतीने आपण संवर्धनही करू आणि इथे टुरिझमच्या दृष्टीने लोकांना जास्तीत जास्त व्यवसाय कसा उपलब्ध करून देता येऊ शकेल. यासोबतच मला नाईक साहेबांनी आणि पंडित मॅडमनी जे सांगितलं की आपला इथला जो किल्ला आहे त्याचा ASI कडनं एक प्रस्ताव आहे जो टुरिझम अंतर्गतच आपला पुढे गेलेला आहे, तर त्याचा फॉलोअप करून या एरियाला आपण विकसित करण्याच्या अनुषंगाने पुढील नियोजन करू.
एक लास्टचा एक प्रश्न आहे, तुम्ही वसईत फर्स्ट टाइम इथे आलेले आहेत असं वाटतंय, कारण का तुम्ही पालघर जिल्ह्यात तुम्ही आलेले आहात, सर्व तुम्ही ह्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे, परंतु वसईत आज आल्यानंतर वसईची भौगोलिक परिस्थिती सर्व बघितल्यानंतर तुम्ही वसईतील महिलांना काय एक संदेश द्याल?
असं मला वाटतं नागरिकांनाच आपण एक संदेश देऊया. आज वसईला माझी पहिली व्हिजिट होती. निश्चित हा आपला भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा एक भाग आहे. त्यासोबतच इथे जे पॉप्युलेशन आहे ते खूप कॉन्सन्ट्रेटेड आणि जास्ती असल्यामुळे आणि निसर्गाचं एवढं सुंदरमय इथे वातावरण असल्यामुळे आपण इथले जे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन जी डेव्हलपमेंट आहे ती कशी करायची आहे त्याच्यावर भर देऊ. यासोबतच इथे किनारपट्टी असल्याने आपल्याकडे बऱ्यापैकी मॅनग्रोव्हचा भाग येतो आणि आज रोजी आपला एक ऑलरेडी ग्रीन क्लायमेट फंड अंतर्गत एक प्रोग्राम सुरू आहे. त्यामध्ये जे स्थानिक संस्था आहे त्यांच्या मार्फत आपण लोकांपर्यंत त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मॅनग्रोव्ह रिजन्समध्ये कसं त्यांचे व्यवसाय वाढवता येतील यासाठी प्रयत्न करतोय. तर आम्ही दोन्ही आमदार महोदयांसोबत याच्यासाठी अवेअरनेस कॅम्पेन्स घेऊन आणि लोकांना जास्तीत जास्त इन्व्हॉल्व्ह करून जेणेकरून त्यांचा लाईव्हलीहूडही वाचेल आणि आपले मॅनग्रोव्हचं पण संवर्धन होईल.
तर आपण ऐकलं मॅडमजीचं म्हणणं आहे की वसईच्या टुरिझम आणि वसईचं एवढं चांगलं हरित पट्टा आहे हा सांभाळण्यासाठी आम्ही वसईच्या विकासासाठी दोन्ही आमदारांना सोबत घेऊन आम्ही कामकाज करू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबेसह अब्दुल कलाम, नमस्कार.